नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे शहरातील रस्त्यांची दुरवस्था, प्रत्येक पावसात निर्माण होणारे खड्डे, वाढते अपघात आणि नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत आता झालाय. ठाणेकरांच्या रोजच्या जीवनात खड्ड्यांमुळे निर्माण होणाऱ्या अडचणींकडे प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष आहे. याच पार्श्वभूमीवर ठाणे शहर जिल्हा काँग्रेसतर्फे शनिवारी ठाणे पूर्व कोपरी भागात खड्डे भरो आंदोलन करण्यात आलंय. ठाण्यातील कोपरी पूर्व परिसरातील नाकवा हायस्कूल येथे खड्डे भरो आंदोलन पार पडलं, जिथे काँग्रेसचे पदाधिकारी, प्रभाग आणि वॉर्ड अध्यक्ष तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलकांनी रस्त्यावरील खड्डे स्वतः भरून प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध नोंदवलाय. या आंदोलनाच्या माध्यमातून ठाणे महापालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अपयशावर काँग्रेसने रोष व्यक्त केला. या आंदोलनाचं नेतृत्व काँग्रेसचे कोपरी ब्लॉक अध्यक्ष निलेश अहिरे यांनी केले. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ठाण्याच्या रस्त्यावर प्रवास करणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. हे केवळ नागरी सोयींचं अपयश नाही, तर जनतेच्या सुरक्षेचा घात आहे. लाखो कोटींचा निधी असूनही रस्त्यांची ही अवस्था म्हणजे कारभारात पारदर्शकतेचा अभाव आणि ठेकेदारी यंत्रणेचा भ्रष्ट चेहरा आहे. आता खड्डे भरून प्रशासनाला जागं करणं गरजेचं झालंय. काँग्रेसनं या आंदोलनातून ठाणेकरांचा आवाज बुलंद केला असून जर लवकरात लवकर शहरातील रस्ते दुरुस्त करण्यात आले नाहीत तर पुढील टप्प्यात अधिक तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल आणि ठाणे महापालिकेला जबाबदार धरण्यात येईल, असा थेट इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी भालचंद्र महाडिक, निशिकांत कोळी, तानाजी सूर्यवंशी, शिरीष घरत, महेंद्र म्हात्रे, उमेश कांबळे, स्वप्नील कोळी, मिथुन कोळी, महेंद्र पाटणकर, शैलेंद्र कोळी, महेश शिंदे, योगेश मयेकर, बाळा घरत, रवींद्र डोलस आदी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
विभागामध्ये असे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, त्यापैकी हा एक प्रॉब्लेम आम्ही ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली खड्डे बुजवायचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते आजपासून सुरू झालं आणि उद्यापर्यंत पूर्ण 12 ब्लॉकमध्ये आम्ही ते घेणार आहोत. तर त्याची सुरुवात आम्ही कोपरीमधून केलेली आहे. तर आपण बघाल की जे पावसाळ्यापूर्वी कामं झालेले हवी होती, प्रशासनाने काही केले नाहीये. इव्हन तुम्ही बघाल, झाडं कटिंग आहे ते नाही झालंय, खड्डे भरणं झालंय ते नाही झालंय, नाले सफाई सुद्धा पूर्णतः झालेली नाहीये. तर आम्ही प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि कोपरीमध्ये खड्डे मुक्त होण्यासाठी आम्ही हे आंदोलन सुरुवात केलेली आहे. तरी याला माझ्या मते आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी सुद्धा समर्थन दिलेलं आहे. जस्ट इथे आपण बघाल की मी स्वतः इथे पडलो होतो, ते वर खाली लेवल होती. रस्ते बनवल्यानंतर ड्रेनेज लाईन टाकतात ते, आधी त्यांना प्लॅनिंग मध्ये ह्या गोष्टी जमत नाही आहेत का? किंवा रस्ता पूर्ण झाल्यावर केबल्स टाकायचं, हे का करतात हे मला अजिबात अजून समजत नाही. नवीन रस्ता झाल्यानंतरच त्यांना सुचतं की काहीतरी राहिलंय. एकच file double double triple repeat करून तेच त्यांचं फक्त पैसे उकळण्याचे कामं चालू आहे. जसं आपण बघेल खड्डा, जे काय आम्ही स्लोगन लिहिलंय, खड्डेच खड्डे चौकडे, हरवला रस्ता कुणीकडे. आपण बघाल पूर्ण ठाण्याची अवस्था, घोडबंदरमध्ये तर याच्यापेक्षाही वाईट अवस्था आपल्या रस्त्याची झालेली आहे. तरी प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर खड्डे भरून जे काय योग्य सर्वांना नागरिकांना सहकार्य करावे. जय हिंद.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
सितारे जमीन पर या चित्रपटाचे विशेष मुलांसाठी मोफत स्क्रीनिंग. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे, मिसेस उपमुख्यमंत्री लता एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार नरेश म्हस्के व ठाणे जिल्हा महिला आघाडी संघटिका मीनाक्षी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समाजसेविका रीना मुदलियार यांच्या माध्यमातून विशेष मुलांसाठी सितारे जमीन पर या चित्रपटाचे मोफत स्क्रीनिंग आयोजित करण्यात आले होते. मिसेस उपमुख्यमंत्री लता एकनाथ शिंदे यांचा येत्या 11 जुलैला वाढदिवस आहे. या वाढदिवसाचं औचित्य साधून रीना मुदलियार यांनी चित्रपटाचे मोफत स्क्रीनिंग आयोजित करत अनोखी अशी भेट दिली आहे. ठाण्यातील इटर्निटी मॉल मूवी मॅक्स थिएटरमध्ये हा चित्रपट आयोजित करण्यात आला होता. अभिनेता आमिर खानचा सितारे जमीन पर हा सिनेमा सध्या खूप गाजत आहे. विशेष मुलांवर आधारित हा सिनेमा आहे. याच निमित्त जिद्द शाळेतील विशेष मुलांसाठी हा चित्रपट आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने विशेष मुलं व पालक उपस्थित होते. या सर्व मुलांनी पालकांसोबत सिनेमाचा आनंद लुटलाय. यावेळी जिद्द शाळेच्या प्राध्यापिका अर्चना मॅडम, कोपरी पाचपाखाडी समन्वयक यमुना म्हात्रे, उपसमन्वयक आनंदी खांबल, विभाग प्रमुख मनीषा शिंदे, शाखा प्रमुख नीलम रामाने उपस्थित होते. या प्रसंगी सर्व विशेष मुलांना गुलाबाचे फूल देऊन खाऊ वाटप करण्यात आले. तसेच जिद्द शाळेच्या प्राध्यापिका अर्चना मॅडम यांचा समाजसेविका रीना मुदलियार यांनी सन्मान केला, तर अर्चना मॅडम यांनी रीना मुदलियार यांचे विशेष कौतुक करत आभार मानले.
मला हा जो पिक्चर दाखवायचा हेतू असा आहे की नॉर्मल स्कूल असतं, त्या नॉर्मल स्कूलचे पॅरेंट्स त्यांनी पण हा मूवी बघावा आणि या मुलांना कुठेतरी बाहेर काढावा, ते पण बाहेरची दुनिया बघतील. हे मुलं थोडेसे घाबरतात, ते खूप फ्रँक आहेत, पण सगळ्यांना असं घाबरी आहे की बाबा काय आम्हाला त्रास नाही देणार, पण हे मुलं त्रास देत नाही, त्रास घेतात आणि कधी कोणाला दाखवत नाही. ते नॉर्मल मुलांचे जे पॅरेंट्स आहे, आपले मुलं तर स्पेशल आहेत आणि मला सुद्धा अभिमान आहे की माझाही मुलगा स्पेशल आहे. तर हा मूवी बघून म्हणजे खूप आम्ही भाविक झालोय. भावूक झाल्याचं म्हणजे म्हणून मला या पॅरेंट्सला दाखवायचं की हा मूवी तुम्ही बघा, यातनं तुम्ही शिकू शकता. ह्या मूवीला तुम्ही बघून आहे ना, हे पॅरेंट्स शिकतील की आम्हाला कुठेही घाबरायची गरज नाहीये. यातनं हे मुलांना अजून कॉपरेट करतील आणि या मुलं खूप काय शिकू शकतं. फक्त कुठेतरी थोडेसे पॅरेंट्स घाबरतात की आम्ही बाहेर नेऊ, काय होणार काय नाही होणार. तर कोणीच याच्यातनं घाबरू नका. हा मूवी खूप सुंदर आहे, बघून नक्कीच याच्या पिक्चरचा सगळ्यांनी सगळे लाभ घेतील आणि या मुलांना खूप याचा फायदा होईल.
ताई, हा चित्रपट विशेष मुलांवर आधारित आहे. आज आपला पहिला हा स्क्रीनिंग मोफत असणार आहे. यापुढे कशा पद्धतीचा उद्देश असणार आहे?
मी नेहमी मॅडमला माहित आहे की आम्ही जिद्द शाळेत नेहमीच जातो आणि मला या मुलांबरोबर खूप आवड आहे, खूप म्हणजे खूप. भविष्य माहीत नाही माझा पुढं काय आहे, पण जेही असेल ना, मी या मुलांसोबत नेहमी असणार आहे. आणि जरी मी काय नाही केलं ना, पण दरवर्षी माझा बर्थडे यांच्याबरोबर साजरा करणार आणि या मुलांना जे काय लागेल हे मी आज अर्चना मॅडम, तर मी असं नाही म्हणत आहे फुल अख्खं, मी पण फुल नाही, फुलांची पाकळी, मी तेवढी मदत करू शकते आणि मी नेहमी करत राहणार आहे.
डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन आणि कैलासवासी वामनराव ओक रक्तकेंद्र ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि वसंत डावखरे रिक्षा युनियन यांच्या सहयोगाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन आज ठाणे रेल्वे स्टेशन येथे करण्यात आले होते. मढवी फाउंडेशनतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. फाउंडेशनचं हे सातवं वर्ष आहे. गंभीर आजार किंवा अपघात झालेल्या रुग्णांना रक्तांची नितांत गरज असते. यावेळी सर्वत्र रक्ताचा तुटवडा जाणवतो, त्यामुळे जास्तीत जास्त रक्तदान नागरिकांनी करायला हवं, असं आवाहन डॉक्टर राजेश मढवी यांनी केलं आहे. तर या शिबिराला उपस्थित असलेले भाजपा आमदार निरंजन डावखरे यांनी रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. ते दान केल्यानंतर कोणाचा जीव वाचत असेल तर आपण हे रक्तदान करायला हवं असं संदेश यातून दिलाय. तर या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत 100च्या वर नागरिकांनी रक्तदान केलंय. या शिबिराला आमदार संजय केळकर, ठाणे भाजपा अध्यक्ष संदीप लेले, माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, डॉक्टर राजेश मडवी, भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फाउंडेशन आणि वामनराव ओक पतपेढी याच्या माध्यमाने गेली 17 वर्ष हे रक्तदान शिबिर, 7 वर्ष हा रक्तदान शिबिर चालू आहे आणि 7 वर्ष सातत्याने हे यज्ञ खऱ्या अर्थाने त्यांनी चालू ठेवलेलं आहे. एक अतिशय उत्तम काम हे मडवी फाउंडेशनच्या माध्यमाने होतं. मी मडवी फाउंडेशनच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच यांचं कार्य सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या दृष्टिकोनाने चालू आहे, ते चालू राहू दे हीच त्यांना शुभेच्छा देतो.
वर्षी राजेश मडवी फाउंडेशनतर्फे आणि वामनराव ओक रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठाणे स्टेशनवर रिक्षा युनियनच्या सहकार्याने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येतं. हे 15वं वर्ष आहे. सातत्याने एखादं काम करणं, जेव्हा आपल्याला काही घटना घडते किंवा एखादा प्रसंग उद्भवतो तेव्हा आपण धावाधाव करतो रक्त मिळावं म्हणून, पण त्याच्यापेक्षा नित्य नियमाने ज्या संस्था रक्तदान शिबिर आयोजित करतात ते जास्त महत्वाचं आहे. आपण म्हणतो की तहान लागली की विहीर खोदायची, त्याच्याऐवजी आधीच पाण्याची व्यवस्था, म्हणजे अगोदरच रक्ताची व्यवस्था अशा प्रकारचे संस्था काम करतात त्या करून ठेवतात आणि त्यामुळे त्यांच्या या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि अधिकाधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करावं असं त्यांना आवाहन करतो.
डॉक्टर राजेश मडवी फाउंडेशन तसेच वामनराव ओक रक्त केंद्र आणि काही डावखरे साहेब यांच्या रिक्षा युनियनच्या संयुक्त विद्यमाने आपण इथे ब्लड डोनेशनचा कॅम्प आयोजित केलेला आहे. हे या कॅम्पचं 7वं वर्ष आहे. <clears throat> आपण जर पाहिलं तर रक्ताची गरज नितांत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर 7.5 लाख बाटल्या रक्त दरवर्षी लागतं आणि त्याच्यातलं 75% रक्तच संकलित होतं, जे तिथेच एक्सचेंज डोनेट करून दिलं जातं, पण उरलेलं 25% रक्त हे कमी पडतं. तो रक्त तुटवडा भरून काढण्यासाठी आपण दरवर्षी हे कॅम्प घेतो आणि स्वतः डॉक्टर असल्यामुळे काहीतरी आपल्या समाजाकडे ऋण आहे, त्या दृष्टीने पण आपण हा कॅम्प घेतो. एक अनुभव असा आहे की गेल्याच आठवड्यात पुण्यावरून फोन आला की आम्हाला ORH negative रक्ताची गरज आहे, जे दुर्मिळ असतं. तर मी आपल्या वामनराव ओक ब्लड बँकेमध्ये आपले बलकवडे जे आहेत सुरेंद्रजी, त्यांच्याशी चर्चा केली की आपल्याकडे उपलब्ध आहे का, इथून आपण तिथे पाठवू. त्यांनी मला त्वरित सांगितलं, आपली ब्लड बँक पुण्याला पण आहे, आपल्याला पुण्याकडून लगेच उपलब्ध होईल. तिथे आपण फोन केला आणि तिथे रक्त होतं ते आणि त्या रुग्णाला आपण तात्काळ एका तासात आपण तिथे रक्ताचा पुरवठा तिथे केला. खरंच हे असं रक्तदानाचं महत्व आणि मोठं कार्य, पुण्य कार्य घडतं. आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करीन की सर्वांनी रक्तदान करण्यासाठी पुढे या आणि एक महान कार्य, पुण्य कार्य करा.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.